Sanjay Raut Nashik मध्ये उपस्थित असताना Nashik मधले शिवसेना ठाकरे गटाचे डॅशिंग नेते Sudhakar Badgujar यांनी अचानक मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांची भेट घेतली. होय, खरं तर कुंभमेळा बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे रविवारी Nashik मध्ये दाखल झाले. सोमवारी त्यांचे पुतणे आणि माजी आमदार शोभा Fadnavis यांचे नातू तन्मय Fadnavis यांच्या विवाह सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis Nashik मध्ये मुक्कामी होते. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यासाठी ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut देखील सोमवारी Nashik मध्ये दाखल झाले. या दोन्ही विवाह सोहळ्याच्या निमित्ताने Nashik मध्ये आज नेत्यांची मांदियाळी दिसून आली. मात्र Sanjay Raut हे Nashik मध्ये असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते Sudhakar Badgujar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे ही भेट का झाली, यामागचं राजकीय गणित काय आहे आणि याचा आता महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Sudhakar Badgujar हे Nashik चे प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात आणि ठाकरे गटाच्या स्थानिक राजकारणात त्यांचा चांगलाच दबदबा आहे. पण त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांची भेट घेणं हे नक्कीच सामान्य नाहीये. या भेटीचं नेमकं कारण काय याबाबत बडगुजर यांनी स्पष्टपणे काही सांगितलं नाहीये. पण त्यांनी पत्रकारांना असं सांगितलंय की सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने रिक्त पदे भरावी, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे ही महत्वाची बाब आहे. काही क्लास 1, काही क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4 चे प्रमोशन अजूनही बाकी आहेत. ते प्रमोशन लवकर व्हावे याबाबत निवेदन देण्यासाठी बडगुजर हे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांना भेटले असल्याची माहिती त्यांनी माध्यमांना दिली आहे. पण ही भेट खरंच फक्त स्थानिक प्रश्नांसाठी होती की यामागे काही मोठं राजकीय गणित आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Sudhakar Badgujar यांच्या भेटीचं महत्त्व समजण्यासाठी आपल्याला Nashik मधलं राजकीय पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. Nashik हे शिवसेना ठाकरे गट आणि महायुती यांच्यातलं राजकीय संघर्षाचं केंद्र आहे. खासदार Sanjay Raut यांनी अलीकडेच Nashik मध्ये पक्षांचं एक दिवसीय निर्धार शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात उद्धव ठाकरे यांनीही उपस्थिती लावली होती आणि त्यांनी भाजपवर यावेळी जोरदार टीका केली. या शिबिरात राऊत यांनी भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यावर निशाणा साधला होता. त्यांनी अलीकडेच Fadnavis यांच्यावर हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावरून चांगलीच टीका केली होती. अशा परिस्थितीत बडगुजर यांनी Fadnavis यांची भेट घेतल्यामुळे ठाकरे गटाचे नेते कुठेतरी महायुतीकडे झुकत असल्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. Sudhakar Badgujar यांच्या भेटीमागे अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहे. पहिली शक्यता म्हणजे ही भेट खरंच स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर आधारित होती, जसं की त्यांनी स्पष्ट केलंय, आणि Nashik चे रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर स्थानिक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी बडगुजर यांनी ही भेट घेतली असावी असं त्यांचं म्हणणं आहे.
पण यावर राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की ही भेट फक्त स्थानिक मुद्द्यांपुरती मर्यादित नसावी. दुसरी शक्यता म्हणजे बडगुजर यांचा ठाकरे गटातील असंतोष. Nashik मधील पक्षांच्या अंतर्गत राजकारणात बडगुजर यांना योग्य स्थान मिळत नसल्याची चर्चा आहे. अलीकडेच त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात वीर सावरकरांबाबत केलेल्या वक्तव्यावर टीका केली होती आणि पक्षाने त्यापासून अंतर राखलं होतं. यामुळे बडगुजर यांचा पक्ष नेतृत्वावर नाराजी असण्याची शक्यता आहे. काहींचं असंही मत आहे की ही भेट म्हणजे महायुतीत प्रवेश करण्याची तयारी असू शकते, विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता. परिणामी या भेटीमुळे राजकीय वर्तुळात आता खळबळ माजली. बरं, खूप झाली पार्श्वभूमी, आता थेट मुद्द्यावर येऊयात. Sudhakar Badgujar आणि Fadnavis आंच्या या भेटीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? तर लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आहे. या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि महायुती यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. बडगुजर यांच्या भेटीमुळे काही कार्यकर्ते आणि नेते महायुतीकडे झुकण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ठाकरे गटाची स्थानिक पकड कुठेतरी कमकुवत होऊ शकते. Sudhakar Badgujar यांची मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्याशी झालेली भेट ही Nashik च्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वादळ आणू शकते. त्यामुळे ही भेट खरंच स्थानिक प्रश्नांसाठी होती की यामागे काही मोठं राजकीय गणित आहे, याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच कळेल. तुम्हाला काय वाटतं, बडगुजर यांची ही भेट योग्य होती की यामुळे पक्षाला काहीतरी मोठा धक्का बसणार आहे? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.